लोकल ठप्प, वाहतुकीचे तीन तेरा, बॅंका, घरं, दुकानं इतकंच काय पोलीस स्टेशनमध्येही पाणी शिरलं. मागच्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातलाय. तुफान पावसाने मुंबई तुंबली, पण बुडालेल्या वसईची ही दृश्य पाहून तुम्हीही हादरून जाल. वसई विरार परिसरात सध्या जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. पाऊस थांबून 10 ते 15 तास झालेत, परंतु अनेक भागातलं पाणी अजूनही ओसरण्याचं नाव घेत नाहीये. तर अनेक सोसायट्यांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलंय. जवळपास 200 ते 400 सोसायट्या पाण्याखाली आहेत. मात्र प्रशासनाचे कोणतेच अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दिसत नाहीयेत. वसईची राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर हा मतदारसंघ ठाकूर कुटुंबियांचा राजकीय गड होता. मागचे अनेक वर्ष hitendra thakur आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर हेच तिथून निवडून येत होते. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने ठाकूरांना असा काही झटका दिला की त्यांचा गड पूर्णपणे खालसा झाला आणि जोरदार चर्चा सुरू झाली वसईच्या नव्या आमदार स्नेहा दुबे यांची. मात्र नेते बदलले, पण वर्षानुवर्षे वसईच्या नागरिकांचे प्रश्न मात्र जैसे ते आहेत. तर वसई विरार शहर महापालिका सध्या बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात आहे. नुकतंच महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावर ईडीने केलेल्या कारवाईमुळे शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी गोत्यात येण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे दरवर्षी टेंडर निघतात, विकासाची कामं दाखवली जातात, मात्र दरवर्षी पाऊस पडला की वसईची आहे तीच स्थिती होते. यंदाही पावसामुळे वसईच्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे राजकीय लढाईत दरवर्षी पावसाळ्यात होणाऱ्या वसईच्या दयनीय अवस्थेकडे कोणी लक्ष देणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. Mumbai Tak bureau report.